तळ कोकणातील राजकारण तापले आहे. कणकवलीतील महायुती असूनही ठाकरेंच्या उमेदवारासाठी नीलेश राणे मैदानात उतरले आहे. सविस्तर सांगतो. तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ आणि समीकरणे बदलताना दिसू लागली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कणकवली शहरात अभूतपूर्व राजकीय नाट्य घडत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या दोन गटांमध्ये तीव्र संघर्ष असताना कणकवलीमध्ये मात्र एक वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये जिल्ह्यात स्थानिक पातळीवर आघाडी झालेली नसताना भाजपचे नेते आणि आमदार नीलेश राणे यांनी थेट ठाकरे गटाच्या एका प्रमुख नेत्याला पाठिंबा दिला आहे. हा पाठिंबा केवळ औपचारिक नसून राणे यांनी जीवाचं रान करण्याची भाषा वापरत या निवडणुकीत उडी घेतल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चांना उधाण आले आहे. काय आहे प्रकरण, चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी असून ते माजी नगराध्यक्षही राहिले आहेत. ठाकरे गटाचे नेते असताना ते कणकवली शहर विकास आघाडीतून रिंगणात उतरले आहेत आणि त्यांना पाठिंबा दिला आहे तो भाजपचे आमदार तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते नीलेश राणे यांनी. हे राजकीय चित्र केवळ एका स्थानिक निवडणुकीपुरते मर्यादित नसून ते राज्याच्या सध्याच्या राजकीय समीकरणांना थेट आवाहन देणारे आहे. एका बाजूला दोन्ही शिवसेना गट एकामेकांविरुद्ध लढत असताना दुसऱ्या बाजूला कणकवलीत शिंदेच्या पक्षाचे नेते राणे ठाकरे गटाच्या नेत्यासाठी थेट मैदानात उतरले आहेत. या अनपेक्षित युतीने भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्येही संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर ठाकरे गटासाठी ही एक मोठी राजकीय चाल ठरली आहे. एकोणावीस नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा कणकवलीत झालेल्या जाहीर सभेत नीलेश राणे यांनी केलेले भाषण हे या सगळ्या घडामोडींचे केंद्र ठरले आहे. राणे यांच्या भाषणातील प्रत्येक शब्द कणकवलीच्या निवडणुकीची गंभीरता आणि त्यांचा वैयक्तिक निर्धार दर्शवणारा होता. राणे यांनी आपल्या भाषणात अत्यंत स्पष्ट शब्दात आपला निर्धार व्यक्त केला. ते म्हणाले, जीवाचं रान करू, रक्ताचे पाणी करू, काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण या कणकवली शहर विकास आघाडीला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर आणि नगरसेवकांना निवडून आणू. हा केवळ एक राजकीय पाठिंबा नसून तो संदेश पारकर यांना निवडून आणण्यासाठी राणे यांनी घेतलेला पण आहे. यावेळी त्यांनी एक महत्त्वपूर्ण आणि चर्चेचा विषय ठरलेला उदाहरण दिले.
महाभारतातील अर्जुन आणि श्रीकृष्णांचा संवाद त्यांनी आपल्या राजकीय भूमिकेसाठी वापरला. ते म्हणाले, महाभारतामध्ये जेव्हा अर्जुनाने विचारले की अरे कृष्णा, सगळे आपलेच आहेत समोर, तेव्हा श्रीकृष्णांनी उत्तम उत्तर दिलं की ते आपलेच आहेत तर समोर का आहेत, ते आपल्या बरोबर असले पाहिजेत. जसे उदाहरण देत नीलेश राणे यांनी राजकीय टीका टिप्पणी टाळत आपली चर्चा फक्त विकासात्मक व्हायला पाहिजे यावर भर दिला. त्यांच्या मते शहराचा विकास करू शकेल तर संदेश पारकरच करू शकेल, नगरसेवक करू शकतील. हे उदाहरण देऊन राणे यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांना इशारा दिला की आपले असून हे जे समोर आहेत त्यांना हरवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत. या सभेत व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नेत्यांची मांदियाळी देखील लक्षवेधक होती. माजी आमदार राजन तेली भाजप, सतीश सावंत शिंदे गट समर्थक, तसेच खुद नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर ठाकरे गट एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. राणे यांच्या स्पष्टीकरणानुसार या सभेत शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना या अशा दोन पक्षांचे पदाधिकारी एकत्र आले होते. या निवडणुकीत विकास हा केंद्रस्थानी असणार असे नीलेश राणे यांनी स्पष्ट केले. संदेश पारकर निवडून आल्यास नगर विकास मंत्री आहेत, हे नगर विकास खातं ज्यांच्या हातात आहे त्यांच्याकडून लागेल तो निधी आणू असे आश्वासन राणे यांनी दिले. विशेष म्हणजे नगर विकास खाते सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच आहे. म्हणजेच ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी शिंदे गटाचे नेते स्वतःच्या पक्षाच्या मंत्र्याकडून विकास निधी खेचून आणण्याची गवाही देत आहे. हा राजकीय विरोधाभास तळ कोकणातील राजकारणाचे बदलते रंग दाखवतो. नीलेश राणे यांनी आता या निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना कोणाच्या आदेशाची वाट पाहू नका असे सांगत कामाला लागण्याचे आवाहन केले आहे. आता मीच मैदानात उतरलोय तर अजून तुम्हाला कोण हवंय, त्यांना पण सगळ्यांना आणू द्या. संदेशजी पारकर तुम्हाला निवडून येण्यासाठी जीवाचे रान करू, पण तुम्हाला शंभर टक्के निवडून आणू असा शब्द नीलेश राणे यांनी दिला. राणे यांच्या या वक्तव्याने कणकवलीची निवडणूक संदेश पारकर यांच्या नगराध्यक्ष पदापेक्षा अधिक नीलेश राणे यांच्या राजकीय प्रतिष्ठेची आणि त्यांच्या शब्दपूर्तेची लढाई बनली आहे. त्यांनी केवळ कणकवलीच नव्हे तर मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी अशा इतरही ठिकाणी झेंडे आपलेच लागणार, गुलाल आपलाच उडणार आणि फटाके देखील आपलेच वाजणार असा विश्वास व्यक्त केला आहे. कणकवलीतील ही निवडणूक केवळ एका शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची नाही, तर ती कोकणातील राणे विरुद्ध विरोधक आणि त्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलत्या प्रादेशिक युती आघाडीचे एक प्रतिनिधिक उदाहरण आहे.
नीलेश राणे यांनी ठाकरे गटाच्या उमेदवाराला दिलेला हा उघड पाठिंबा जिल्ह्यात महायुती असूनही शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र आल्याचे चित्र निर्माण करत आहे. मित्रांनो, विकास आणि वैयक्तिक निष्ठा या दोन मुद्द्यांच्या आधारावर राणे यांनी घेतलेली ही भूमिका आगामी काळात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारी ठरू शकते. कणकवलीमध्ये लागलेला शहर विकास आघाडीचा झेंडा राज्यातील दोन प्रतिस्पर्धी शिवसेना गटांना स्थानिक पातळीवर एकत्र आणू शकला. हेच तळ कोकणाच्या राजकारणाचे सध्याचे सर्वात मोठे आणि निर्णायक वैशिष्ट्य आहे. या निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे, कारण हा निकाल केवळ कणकवलीचा नगराध्यक्ष ठरवणार नाही, तर तो कोकणातील बदलत्या राजकीय समीकरणांवर शिक्कामोर्तब करेल. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.